डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे इंग्रजी खंड सहाचा मराठीत अनुवाद. सुवर्ण चलनासाठी प्रयत्न करताना अनेकांनी एका मूलभूत तत्त्वाकडे दुर्लक्ष केले. ते म्हणजे जोपर्यंत अनिर्बंधपणे रुपये तयार होत राहतील तोपर्यंत चलनात सोन्याचा प्रवेश होणे शक्य नव्हते. रुपये हे मूल्य मोजण्याचे अयोग्य साधन ठरल्यामुळे भारतात सुवर्णप्रणाली आणणे आवश्यक होते व त्यासाठी गरज होती ती रुपयांची निर्मिती थांबविण्याची. फाउलर समितीने नेमका हाच अधिकार सरकारला बहाल करण्याची शिफारस केली होती. याकडे सहसा कोणी लक्ष दिले नाही. त्या शिफारसीला मूर्तरूप देण्याचे काम अर्थमंत्री सर एडवर्ड लॉ यांनी केले इतकेच. आपल्या अहवालाच्या पूर्वार्धात सुवर्णचलनासह सुवर्णप्रणाली हे योग्य उद्दिष्ट मांडणाऱ्या याच समितीने उत्तरार्धात सरकारला रुपयांच्या निर्मितीची परवानगी देऊन त्या मूळ उद्दिष्टाला पराभूत केले. कारण हिणकस नाणे श्रेष्ठ नाण्याला चलनाबाहेर घालविते या साध्या तत्त्वाची जाणीव समितीने ठेवली नाही. कोणत्याही दृष्टीने पाहिले तरी रुपयांच्या निर्मितीची परवानगी देण्याची शिफारस खऱ्या सुवर्णप्रणालीला छेद देणारी होती. म्हणून खरे उद्दिष्ट पराभूत झाले. याचा दोष ते उद्दिष्ट मांडणाऱ्या फाउलर समितीकडेच जातो, असे निर्भीड मत डॉ. आंबेडकरांनी व्यक्त केले. या प्रबंधाच्या शेवटी असा निष्कर्ष काढण्यात आला की रुपयांची निर्मिती पूर्णपणे थांबविल्यास भारतीय चलन खऱ्या अर्थाने किफायतशीर होईल. येथील किंमत पातळी बरीच स्थिर राहील आणि रुपयाचा विनिमयसुद्धा बराचसा सुरक्षित होईल. असा रुपया अपरिवर्तनीय असला तरी तो एक समस्या ठरणार नाही. रुपयाचा प्रश्न निर्माण होण्याचे एक मुख्य कारण सरकारचा अविवेक हे असल्यामुळे या चलनाचे व्यवस्थापन करण्याचा सरकारचा अधिकार काढून घेण्याची वेळ आली आहे, असा इशारा डॉ. आंबेडकरांनी शेवटी दिला. रॉयल कमिशन इसवी सन 1924-25 मध्ये Royal Commission on India Currency and Finance भारतात आले होते. भारताच्या वित्त पद्धतीचे परीक्षण करणे व येथील चलनप्रणालीत सुधारणा सुचविणे हे या कमिशनचे काम होते. डॉ. आंबेडकरांनी रुपयाच्या प्रश्नाच्या संदर्भात रॉयल कमिशनपुढे निवेदन सादर केले व साक्षही दिली. भारतीय रुपयाची समस्या सोडविण्याच्या दृष्टीने त्यांनी यावेळी जे ठोस उपाय सांगितले ते पुढीलप्रमाणे होते. १. टाकसाळीमधून मुक्तपणे रुपये तयार करून देणे. जसे लोकांसाठी बंद करण्यात आले तसेच ते सरकारसाठी बंद करण्यात यावे. २. योग्य अशा सुवर्ण नाण्याच्या निर्मितीसाठी टाकसाळ उघडण्यात यावी. ३. सुवर्ण नाणे व रुपया यांच्यामध्ये निश्चित असे प्रमाण ठरविण्यात यावे. ४. रुपयाचे परिवर्तन सोन्यात करून देऊ नये आणि सोन्याच्या बदल्यात रुपये देण्यात येऊ नयेत, परंतु निश्चित अशा प्रमाणाच्या आधारावर ही दोन्ही नाणी असीमित कायदेशीर चलन म्हणून व्यवहारात असावीत. उर्वरित खंड पुढील भागात. खंड आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खंड जनतेपर्यंत पोचवा ही विनंती. Thank you. धन्यवाद.